नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असताल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण ना ब्लाऊजला जी पाठीमागे आपण दोरी लावतो ना, तीच त्या ब्लाऊज पिसाच्या कापडापासून राहिलेली ती कशी करायची ते मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला दोन सरळ पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. याची जी रुंदी आहे ती 1 ते 1.5 इंचाची आहे आणि उंची आहे ती 20 ते 22 इंचापर्यंत आहे. तुम्हाला जर मोठ्या आवडत असतील तर तुम्ही मोठ्याही कट करू शकताय आणि लहान जर आवडत असतील तर तुम्ही म्हणजे लहान जशी तुम्हाला साईज पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही याची जी उंची आहे ती कट करून घेऊ शकताय. आणि नंतर आपल्याला जशा पद्धतीची दोरी पाहिजे आहे त्या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जोड बाजू जी आहे म्हणजे अशा पद्धतीने ती दुमडून घ्यायची पट्टी आणि जोड बाजू ज्या बाजूने येते ना त्या बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तिकडे थोडेसे अंतर ठेवून तुम्हाला दिसतच असेल जॉईंट बाजू आहे ती माझी हाताच्या साईडला येत आहे आणि दुसऱ्या साईडला ज्या आहेत ना त्या पूर्ण ओपन बाजू येत आहेत दोन्ही साईडला. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण त्या पट्टीवर टीप मारून घ्यायची आहे, जसे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशी. आणि हे शेजारी जे आहे ना ते nod सरळ करण्यासाठी मी मिशोवरून मागवलेले होते. पहिले मी काय करायचे, आपला जो गोदडीचा दोरा असतो ना त्या गोदडीच्या दोऱ्याने आणि सुईने सरळ करून घ्यायचे, पण ते जरा अवघड जाते करायला, म्हणून मी मिशोवरून हे लूप मागवले आहे. याने खूपच पटकन म्हणजे अगदी सहज आणि पटकन 1 ते 2 मिनिटातच आपली जी nod आहे ना ती सरळ होते, वेळही लागत नाही आणि खूपच छान पद्धतीने ती सरळ होते, मध्ये अडकत नाही ना काही नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही देखील ते मिशोवरून मागवू शकताय. याच्यासोबत मला ज्या आहेत ना त्या 2 पट्ट्या देखील आलेल्या होत्या, पण शक्यतो मला त्याचा एवढा यूज होत नाही, पण याचा जो आहे तो खरोखरच खूप वापर होतो. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते मी कट करून घेणार आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतल्यावर बघा आपल्याला ते जे लूप आहे ना ते खालच्या साईडने पूर्ण वरच्या साईडला काढून घ्यायचे आहे, जसे की मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टेप जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला दोरी करण्यात काहीच अडचण येणार नाही आणि खूपच छान पद्धतीने तुमची दोरी अगदी पटकन होऊन जाईल. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण जे आहे ते घेतलं आणि खालच्या साईडला ह्याला एक जे टोक असते ना ते आपल्याला कापडामध्ये गुंतवायचे आहे आणि लॉक लावून घ्यायचे आहे. असे वरती जर केले तर त्याचे लॉक लागते.
पूर्ण जे आहे ते खाली ओढून घ्यायचे आहे. अलगद हाताने हे पूर्ण काम आपल्याला करायचे आहे. वरच्या एकदम असे दाबून धरायचे नाही, वरतून जे आपण हे करतो आहे ना ते न दाबता एकदम हळूवार हाताने वरच्या बाजूने ओढून घ्यायचे आहे. आणि बघा एक थोडेसे टोक जर खाली आले पूर्ण खालच्या साईडला आपण काढून घेतले की नंतर आपले जे ते लूप आहेत ते आपण काढून घ्यायचे आहे आणि हाताने हळूवार पद्धतीने असे ओढून आपल्याला ही दोरी पूर्ण सरळ करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी नाजूक दोरी पाहिजे आहे तेवढी तुम्ही ह्या ज्या म्हणजे लूपने आहे ना दोरी नाजूक करू शकताय किंवा जाड पाहिजे असली तर जाडही करू शकताय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आणि एकदा चॅनलला व्हिजिट देऊन बघा की मी त्याच्यावर किती छान व्हिडिओ टाकलेले आहेत. ही जी आहे दोरी आता तयार झालेली आहे. आता याला एक छानसं खाली लटकन कापडाचेच कसे करायचे ते मी सांगणार आहे. हे लटकन देखील आपण शिल्लक राहिलेल्या कापडापासून करू शकतो. त्यासाठी ना मी हे बघा 4 बाय 4चा म्हणजे रुंदी 4 उंची 4 अशा पद्धतीने जे आहे तो चौकोन काढून घेणार आहे. चौकोन कापून घेतल्याने, चौकोन कट करून घेतल्याने आपले जे लटकन आहे ते छान एकसारखे येते. त्याचा आपल्याला आता असा त्रिकोण करून घ्यायचा आहे आणि नंतर आपली जी म्हणजे nod आहे ना ती nod आपल्याला त्यामध्ये गुंतवून घ्यायची आहे. या जी देखा बघा जॉईंट बाजू जी आहे ती खालच्या बाजूने आहे आणि दोन्ही साईडला ओपन बाजू येत आहेत त्या वरच्या साईडने आहेत. तुम्ही असेच करा म्हणजे तुम्हाला लवकर जमेल लगेचच. याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली nod जी आहे ना ते आतल्या बाजूने जाणार आहे. आतील बाजूने गेल्यामुळे आतल्या बाजूने आपली जी nod आहे ते जाणार आहे. टीप मारून घ्यायची आणि खालच्या साईडला जे आहे ना खालचं जे टोक आहे ते आपल्याला वरच्या साईडला अशा तिरक्या पद्धतीने दुमडून घ्यायचे आहे. हे बघा, जेणेकरून तिथे आपला कोपरा येत नाही, मस्त असा गोलाकार येतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.
एक्स्ट्राचे जे टोक होते ते कट करून घेतले आणि अशा पद्धतीने फूल आपण सरळ करून घ्यायचे आहे. आता ब्लाऊजला लावताना आपल्याला काय करायचे आहे, वरचा जो आपण गळा जॉईंट केलेला आहे ना तिथून आपल्याला एक बोटाचे असे माप घ्यायचे आहे आणि एक बोटाचे माप घेऊन आपल्याला तिथे ही जी दोरी आहे ती लावून घ्यायची आहे. म्हणजे असे माप घेऊन जर आपण लावले ना ती जास्त वर पण जात नाही किंवा जास्त खाली पण येत नाही. आणि दोरी लावल्यामुळे आपला जो गळा शक्यतो उतरत नाहीत गळे, पण शक्यतो उतरत असेल तर तो एकदम छान बसतो. इथे 2-3 वेळा आपल्याला चांगले पुढे मागे करून घ्यायचे आहे, जेणे की आपली जी nod आहे, दोरी आहे ती उसवणार नाही किंवा लगेचच निघणार नाही. प्लीज नक्कीच व्हिडिओ आवडला की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा.